मुंबई, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा दिला गेलाय. काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहण्याचीही शक्यता आहे. तर हवामान विभागाकडून हा अंदाज वर्तवण्यात आलाय.
पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. काही जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळेल असाही अंदाज आहे.
राज्यात पाऊस पुन्हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. 14 ऑगस्ट, 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट, 17 ऑगस्ट काय असेल 3 ते 4 दिवस पावसाचा अंदाज, पाऊस कसा पद्धतीने येणार. 2 ते 3 दिवस पावसाने आपल्याला जे काही हुलकावणी दिली होती, परंतु आता पुढील 14 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश परिस्थिती झाली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आता श्रावणाचा शेवटचा टप्पा चालू झालेला आहे. यानंतर जो पुढं आहे श्रावण नंतर भाद्रपद महिना चालू होणार आहे. याच्यामध्ये मोठ्या पावसाची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. परंतु आता येत्या 3 ते 4 दिवस आज जर बघितलं आपण, आज मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. उद्या परवा त्यानंतर 2 ते 3 दिवसांनी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस येणार आहे. पावसाच्या संदर्भातील लेटेस्ट अपडेट अशी आहे की येत्या 3 ते 4 दिवसापासून जो थंडावलेला पाऊस होता हा मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणी पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. मध्यम ते अतिमध्यम जोरदार पाऊस आता या ठिकाणी सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रात 15, 16, 17, 18 तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. शेतकऱ्यांना जे शेताची कामं करायची आहे याच्यासाठी एक तर विचार करून, कारण का भरपूर शेतकऱ्यांचे आता नवीन सीझनचे नवीन लागवड सुरू झालेली आहे, कांदा लागवड चालू झालेली आहे, इतर काही पिकांची लागवड चालू झालेली आहे, काही पिके आता काढायला आली आहे. हे काढताना किंवा लागवड करताना किंवा मशागतीची कामे करताना या सर्व पावसाच्या अंदाजावरती आपण हे नियोजन करणं गरजेचं आहे. कारण का खत असेल, फवारणी असेल, मशागत असेल, लागवड असेल, याच्यासाठी जर आपण पावसावरती जर आपण निर्णय घेतला नाही तर त्याच्यामुळे नुकसान होऊ शकतं. जसं की आपण आता फवारणी केली आणि पाऊस आला तर ती फवारणी निघून जाऊ शकते. मग कोणत्या 14 जिल्ह्यांमध्ये महत्त्वाचे आहे तर 14 जिल्ह्यांमध्ये आता रायगड असेल, पनवेल असेल, त्याचबरोबर नवी मुंबई असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर सातारा असेल, सांगली असेल, या 5 ते 6 जे काही समुद्रसपाटीच्या कडेचे जिल्हे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस अपेक्षित आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रामध्ये नाशिक, अहिल्यानगर, पुणे हे 3 ते 4 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पाऊस 14, 15, 16, 17 तारखेला होणं अपेक्षित आहे, असा वेधशाळेचा अंदाज आहे, स्कायमेटचा अंदाज आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील जे काही तज्ज्ञ आहे यांनी सुद्धा याविषयीचा अपडेट दिलेला आहे. येत्या 3 ते 4 दिवस पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये वर्तवला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपली कामे जी आहे ही व्यवस्थित निपटायची आहे, तरच आपल्याला याच्यापासून काहीतरी फायदा होऊ शकतो. आता पावसाच्या अंदाजावरती बऱ्याच शेतकऱ्यांचं गणित ठरलेलं असतं, कारण आता सोयाबीन थोडीशी मध्यम स्टेजला आलेली आहे. जर पाऊस झाला त्याच्यानंतर त्याला खत पाणी देऊ शकता किंवा नांगरणी किंवा फवारणी असेल किंवा जे काही खुरपणी असेल हे पावसावरती अवलंबून असतं. कारण का आपण जर खत दिला आणि पाऊस आला किंवा फवारा मारला तर पाऊस आला तर त्याचा उपयोग होत नाही. काही ठिकाणी तणनाशक मारणे असेल, काही ठिकाणी कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, यांच्या फवारण्या या पावसावरती अवलंबून असतात. काही ठिकाणी नवीन सीझनची कांदा लागवड चालू झाली आहे, काही ठिकाणी रोपे टाकायचे आहे, रोप टाकल्याने अचानक पाऊस आला तरीसुद्धा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. मग पावसाच्या गणितावरती आपली कामे शेतकऱ्यांनी आटपून घ्यायची आहे. येत्या 2 ते 3 दिवस पावसाचा चांगला अंदाज आपल्याला वर्तवता येणार आहे. 2 ते 3 दिवस जे रेड अलर्ट दाखवले आहे या शहरांना, येलो अलर्ट दाखवले आहे या शहरांना मोठा पाऊस होणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील हवामानाचे लेटेस्ट अपडेट असतील, हवामान संदर्भातील नवीन नवीन आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या परिसरातील हवामान अंदाज असतील, हे सर्व लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. गेल्या काही दिवसापासून बघा हवामान जो थंडावलेला आहे, आता तो हवामान अंदाज परत एकदा सक्रिय झालेला आहे. 3 ते 4 दिवस पुढील मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी काळजी घेणे, आपले पिके असतील, आपली जनावरे असतील, आपले वाडे असतील, आपले घरं असतील यांची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. आपले जनावरांचे गोठे असतील याची काळजी घेऊन चाऱ्याचे व्यवस्थित नियोजन पुढील 3 ते 3-4 दिवस आपल्याला करायचे आहे. हवामान अंदाजाचे लेटेस्ट अपडेट असतील, आजचा हवामान अंदाज असेल, पाऊस पाणी याविषयीची सविस्तर चर्चा असेल, आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज अपडेट टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.